मला लिहायचं आहे.
आज आत्ताच भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर sujay vikhe यांचा प्रवेश झालेला आहे. मी भारतीय जनता पार्टीचा किंवा जनसंघाच्या स्थापनेपासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे आणि उद्या पण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून राहणार आहे. आणि एक असं की आता पक्षश्रेष्ठीने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या अनुसरून पुढच्या काल वाटचालीचा आम्ही विचार करतो आहोत आणि त्याचप्रमाणे <clears throat> पुढची काही प्रतिक्रिया तुम्हाला द्यायची असेल ती योग्य वेळी मी आपल्याला देईल, एवढंच आजच्या निमित्तानं मी आपल्याला सांगेल. धन्यवाद.
सर, तुम्ही अ, दिल्लीला होता. दिल्लीबरोबर दिल्लीमध्ये काही वरिष्ठ नेत्यांबरोबर काही चर्चा झाली का या संदर्भात?
नाही, मी आता एक असं आहे ना की आता जो निर्णय आत्ता झाला आहे त्या निर्णयाला अनुसरूनच मला बोलायचं आहे आता.
प्रगती झाली?
तर मागे काय इतिहास पाहून काय उपयोग होणार नाही. वर्तमान काळ काय आहे आणि वर्तमान काळात काय निर्णय झाला तो माझ्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छित की मी जनसंघापासून तर आत्तापर्यंतची भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून काम करत आलो. मला या भागातल्या जनतेनं एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तीनदा लोकसभेत पाठवलं. या भागातल्या जनतेलाही मी फार धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि आजही माझ्यासाठी तर आम्ही पार्टीचा कार्यकर्ता असल्यापासून माझे दरवाजे सगळ्यांसाठी खुले होते. पुढच्याही कालखंडामध्ये मी माझ्या या परिसरातला, जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या, देशातल्या कार्यकर्त्याचं काम करण्याची माझी मानसिकता असल्यामुळे पुढच्याही कालखंडामध्ये या भागातल्या जनतेनं जे माझ्या प्रेम दाखवलं त्या ऋणात मी राहू इच्छितो आणि त्यांचं काम जे जे पडेल ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीन, एवढाच विश्वास आपल्या माध्यमातून सर्व आम्ही आमच्या या जिल्ह्यातल्या जनतेला देऊ इच्छितो.
तुमची
sujay विखेंचं तुम्ही
पण तुम्ही निवडणुकीच्या
पुढची पुढची भूमिका
देखील
रिंगणात उतरणार का?
काय?
स्वागत करता का?
जर पक्षाने जर तिकीट नाही दिलं तर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का?
नाही, एक असं तुम्ही म्हणून म्हणाल ना, तो त्या विषयावर आत्ता आज काही बोलण्यात मजा नाही.
sujay विखेंचं स्वागत तुम्ही पण करता का पार्टीमध्ये?
नाही तर पार्टीनं स्वागत केलं आहे तर मी पण करणं कमप्राप्त झालं ना.
तुमची काय पुढची भूमिका राहील?
आत्तापास आत्ता एवढीच भूमिका माझी.
नाही, एक विषय असा आहे की अं, भा जिल्ह्यातले सगळेच भाजपचे नेते तिथं होते, तर तुम्ही विद्यमान खासदार असताना तुम्हाला आमंत्रण नव्हतं दिलं का?
नाही नाही, मी काल मी दुसरीकडून आलो, मी डायरेक्ट दिल्लीला होतो, दिल्लीहून मी इथं आलो त्यामुळे.
तसं निरोप नव्हताच का मग? होता तुम्हाला? होता.
नाही होता निरोप, पण मी डायरेक्ट दिल्लीला आलो होतो, त्यामुळे दिल्लीहून नगरला आल्यामुळं मी जाऊ शकलो नाही.
मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलं की लोकसभेसाठी आम्ही नाव विखेंचं नाव वर देऊ केंद्रीय समितीकडं, असं एक सूतोवाच केलेलं आहे.
आता त्या.